गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्त राहा, मस्त राहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
मी आता माहेरी आलेली सांगलीला आणि आज आम्हाला बहिणीने जेवायला बोलवले. माझी बहीण, लहान बहीण पण इथं सांगलीतच राहते. तिच्या घरी आलो होतो आम्ही जेवायला. माझी भाऊजाई पण लहान मुलाला घेऊन आलेली आहे इथं. मग भाऊजाई, मी, सर्वेश आम्ही सगळे तिच्या घरी जेवायला आलो. ती स्वयंपाक चालू आहे तिचा. पहा तिच्या घराच्या साईडला किती ग्रीनरी आहे. तसंही सांगली शहरात फार उंच उंच झाडं आहेत. नारळाची झाडं इकडं खूप आहेत. त्याच्यामुळं प्रसन्न वाटतं, निसर्गरम्य वाटतं, छान वाटतं. तिच्या फ्लॅटच्या सगळ्या बाजूला इतकी सुंदर आणि इतकी उंच उंच झाडं आहेत की बिल्डिंग, रस्ते असं काही दिसतच नाही. त्याच्यामुळं मग फार छान वाटते इथे. वारा पण सुटलाय पहा जोराचा. मध्ये खूप पाऊस झाला इकडे, त्याच्यामुळे आता इकडं हिरवंगार दिसतंय सगळं आणि वातावरण पण खूप छान आहे, थंड आहे. आता आपण घरात जाऊयात तिच्या. बहीण माझी डॉक्टर आहे. आज तिला सुट्टी होती म्हणून तिने आम्हाला जेवायला बोलावलं. आयुर्वेदिक डॉक्टर आहे ती आणि तिला एक लहान मुलगा आहे 7 वर्षाचा, आश्मित नाव आहे त्याचं. खूप गोड आहे. पहा आता पुढे तो तुमच्याशी बोलेल. भाची पण आली आहे माझी छोटूशी, 5 महिन्याची आहे ती आता.
बहिणीनं आम्हाला जेवायला बोलवले. पाहते आता गरम गरम भजे तळायली. या सगळेजण गरम गरम भजे खायला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझं नाव अश्मित, मी आहे फर्स्ट क्लास. मीनल मच्छूला लाईक. हे ट्रॉफी माझी स्कूलची आहे, ते पण nursery sports school.
Very good. आता दुसरी कशाची आहे?
Thank you.
दुसरी कशाची आहे दाखव. हा, कुठल्या क्लासमध्ये मिळाली ही तुला ट्रॉफी?
ज्युनियर केजीला आहे मला.
हा,
स्पोर्ट डे में मिळाली होती.
ओके. आता ती दुसरी, तिसरी, हा तिसरी दाखव.
आणि हे नर्सरी में मिळाली होती मोठ्या स्कूल.
ही ओके. आणि कशासाठी मिळाली तुला ही ट्रॉफी?
क्योंकि मी ना तिथं पण जिंकलो आणि मी
रेस मध्ये जिंकला का?
हा.
Okay.
Thank you so much all.
इथं माझी भावजय सायली तुम्हाला गुड मॉर्निंग करते आणि सर्वेश पण गुड मॉर्निंग करत होता.
गुड मॉर्निंग.
बाळ पहा कसं खेळायलंय.
तुला आवडतंय?
काय?
नाही, पण किती छान झालं, एवढं भरून झालंय पूर्ण.
मला ताट भरून जेवणाच आवडतंय.
या सगळे जेवायला.
म्हण आता, आता म्हण.
या सगळे जेवायला. पूर्ण ताट छान भरून झालेलं आहे.
हा बोल.
नमस्ते सर्वांना, या जेवायला आमच्या मावशीच्या घरी.
आता आम्ही परत घरी निघालो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.